नमस्कार मंडळी, संगीताच्या Mudpaak Khanaमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतोय तंदूर चिकन. तुम्हाला सांगते, तंदूर चिकन जितकं खायला छान लागतं ना तितकंच घरीही बनवायला खूप सोपं आहे. तुमच्याकडे माइक्रोवेव्ह असेल, ओव्हन असेल तर तुम्ही ते त्यामध्ये नक्कीच बनवून घेऊ शकता आणि दोन्हीही नसेल तर तुम्ही गॅसवरही बनवून घेऊ शकता. आज मी तुम्हाला हे मायक्रोवेव्हमध्ये बनवून दाखवते आहे. मायक्रोवेव्हच्या कन्व्हेक्शन आणि मायक्रो अशा कॉम्बी मोडवरती मी हे बनवणार आहे आणि याशिवाय थोडं गॅसवरही बनवणार आहे, जेणेकरून ज्यांच्याकडे ओव्हन नाही आहे त्यांना ते गॅसवरही बनवता येईल. एकदा तुम्ही घरी चिकन बनवलं ना तर माझी खात्री आहे की तुम्ही तंदूर चिकन नेहमी घरी बनवाल. घरी बनवलेलं हे चिकन खूप हायजेनिक असतं. तुम्ही तुमच्या चॉईसप्रमाणे चिकनचे पीसेस बनवून घेऊ शकता. चिकनची क्वालिटी तुमच्या चॉईसप्रमाणे घेऊ शकता. खूप मोठं जून चिकन घेतलं तर ते नीट शिजत नाही, त्यामुळे आपण छान कोवळं चिकन घेतलं तर त्याचं तंदूर चिकनही खूप छान होतं. याशिवाय बाजारातलं तेल, बटर याची आपल्याला क्वालिटी माहीत नसते. चला करूया सुरुवात. तंदूर चिकनचं साहित्य आधी बघून घेऊया. तंदुरी चिकन बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे एक किलो इतकं तयार चिकन. मी दोन मीडियम साईज इतके चिकन आणले होते, त्यातले या साईजचे मी साधारण अकरा ते बारा पीसेस काढून घेतले. चिकन स्वच्छ धुवून घेतले आणि त्याचं पाणी चांगलं मी पुसून घेतले. हे चिकन आता आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचंय. चिकन आपल्याला दोन वेगवेगळ्या मॅरिनेशननी मॅरिनेट करून घ्यायचं आहे. पण चिकन मॅरिनेट करण्याच्या आधी चिकनचे जे पीसेस आहेत त्याला मी असे हलके कट मारून घेणार आहे सुरीच्या साहाय्याने. थोडे लांब लांब असे कट मारून घ्यायचे, म्हणजे आपण जो मसाला याला लावू तो आतपर्यंत जाईल. खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने दोन्हीकडूनही मी असे कट मारून घेते आहे. सगळ्या चिकनला असे मी कट मारून घेतले. आता आपण चिकनचं मॅरिनेशन करून घेऊ. या चिकनला आपण दोन मॅरिनेशन्स करणार आहोत. फर्स्ट मॅरिनेशनसाठी मी घेतलं इथे आलं लसूण पेस्ट, दोन मोठे चमचे आलं लसूण पेस्ट आहे. याशिवाय दोन चमचे लाल तिखट, दोन चमचे लिंबाचा रस आणि चवीप्रमाणे मीठ. हे सगळं छान मिक्स करून घेते. हे जे मॅरिनेशन तयार केलंय हे चिकनला मी आता एक एक हाताने चांगलं चोळून घेते. आपण जे कट्स मारले चिकनला त्याला आतपर्यंत चांगलं छान चोळून घ्यायचंय. असं सगळं आपण छान लावून घेतलं की चिकनला लिंबू, मीठ, तिखट हे सगळं छान आतपर्यंत मुरतं. इथे मी जे तिखट घेतलंय हे साधंच तिखट घेतलंय, काश्मीरी तिखट नाहीये. सेकंड मॅरिनेशनच्या वेळेला मी काश्मीरी तिखट घेणार आहे. हे जे तिखट मी इथे घेतलंय हे थोडं स्पायसी तिखट आहे. मसाला सगळं चांगला लावून घेतलाय मी याला. थोडा लिंबाचा रस मी अजून घालते कारण चिकनचे पीसेस जास्त आहेत.
एक चमचा लिंबाचा रस मी अजून घातलाय. लिंबाच्या रसामुळे तंदुरी चिकनला फ्लेवर छान येतो. सगळे मसाले मी चांगले चोळून घेतले. आता हे चिकन मी साधारण पंधरा ते वीस मिनिटं असंच झाकून ठेवते आणि तोपर्यंत सेकंड मॅरिनेशनची तयारी करते. इथे बघा, मी हे पाव किलो इतकं दही होतं, हे दही मी टांगून ठेवलं होतं आणि त्याचं सगळं पाणी काढून घेतलंय. हे दही घेते मी. यात मी घालते दोन मोठे चमचे इतके धणे पावडर, एक टीस्पून इतकं गरम मसाला, एक टीस्पून जिरा पावडर, एक चमचा इतकी काळी मिरी पावडर, एक चमचा इतकी कसुरी मेथी चुरून घालते मी. चवीप्रमाणे मीठ, आपण आधीच्या मॅरिनेशनमध्येही मीठ घातलंय त्यामुळे इथे थोडं कमी घालायचं. याशिवाय मला लागणार आहे पाव चमचा इतके हळद आणि दोन ते तीन चमचे इतकं काश्मीरी तिखट घालते मी. पण हळद आणि तिखट मी डायरेक्ट या मॅरिनेशनमध्ये नाही घालत आहे. थोडं मोहरीचं तेल मी गरम करून घेते. गरम म्हणजे अगदी हलकं कोमट करायचे, गरम नाही करायचे आपल्याला. इथे मी तीन चमचे इतकं मोहरीचं तेल घेतलंय. तेल गरम नाही केले मी, खूप हलकं कोमट आहे, अगदी आरामात मी त्यामध्ये बोट घालू शकते. यात मी घालते पाव चमचा इतकी हळद आणि आता मी घालते काश्मीरी तिखट. तीन चमचे इतकं काश्मीरी तिखट घातले मी यामध्ये. हे सगळं मिक्स करून घेते आणि मग नंतर खालच्या बॅटरमध्ये हे घालते. थोडं कोमट तेलामध्ये आपण तिखट असं कालवून घेतलं की त्याचा रंग खूप छान होतो. तुम्ही इथे थोडा फूड कलरही वापरू शकता, ऑरेंज फूड कलर मी घालणार नाहीये, ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचं तर तुम्ही घालू शकता. हे छान मिक्स करून घेते मी आता. तंदुरी चिकनच्या मॅरिनेशनसाठी जे तेल आपण वापरतो ते तेल शक्यतो सरसोचंच वापरतात. इथे मी हंग कर्ड घेतलंय, म्हणजे टांगून घेतलेलं दही, त्यामुळे हे मिश्रण छान घट्ट होईल. असं हे मॅरिनेशन आपण चिकनला लावून घेतलं की मग त्याला पाणी सुटत नाही. आता पंधरा मिनिट झालेत. आपलं जे चिकन आपण फर्स्ट मॅरिनेशन लावून ठेवलं होतं तेही तयार झालंय. या चिकनला आता हे जे सेकंड मॅरिनेशन आहे हे सेकंड मॅरिनेशन मी लावून घेते.
सगळ्या पीसेसला हे मॅरिनेशन नीट लावून घ्यायचंय. आपण जे कट्स मारून घेतले तिथे सगळीकडे हे मॅरिनेशन छान नीट लावून घ्यायचंय. या मॅरिनेशनमध्ये तुम्हाला अजून वाटलं की थोडा लिंबाचा रस घालायचा आहे तर तो तुम्ही घालू शकता. सगळ्या पीसेसला आपण मॅरिनेशन छान लावून घेतलंय. बघा, आपण हंग कट घेतलेलं होतं त्यामुळे आपलं सेकंड मॅरिनेशन अजिबात पातळ झालं नाहीये. त्यामुळे जेव्हा आपण याला तंदूर करायला ओव्हनमध्ये ठेवू तेव्हा याचं खूप जास्त पाणी खाली पडणार नाही. आता असं हे मॅरिनेट केलेलं चिकन आपण दोन ते तीन तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. जितका वेळ जास्त हे चिकन मॅरिनेट होतं तितके त्यामध्ये मसाले खूप छान मुरतात आणि तंदूर झाल्यानंतर त्याची टेस्ट खूप छान येते. तुमच्याकडे अगदीच खूप वेळ नसेल तरी पण कमीत कमी एक तास याला मॅरिनेट करा आणि अगदी सात आठ तास जरी मॅरिनेट झालं तरी काही हरकत नाही, ते खूप छान होतं. आता हे चिकन मी फ्रीजमध्ये साधारण तीन ते चार तासांसाठी तरी ठेवून देते आणि त्यानंतर मग याला तंदूर करायला घेते. आपलं चिकन मॅरिनेट होऊन आठ तासांपेक्षा जास्त वेळ झालाय. मी खरं तर हे चार तासानंतरच करणार होते, पण घरी कोणी अचानक आलं त्यामुळे मला उशीर झाला. पण चिकन जास्त वेळ मॅरिनेट झालं त्यामुळे ते छान मुरलंय. आता आता आपण त्याला ओव्हनमध्ये ठेवू, पण त्याआधी त्याला एक स्मोक फ्लेवर द्यायचा आहे. तो स्मोक फ्लेवर देऊन घेऊ. चिकनच्या पीसेसमध्ये मी थोडा खड्डा करून घेते. त्यावर एक वाटी ठेवून घेते मी. या वाटीमध्ये एक लाल झालेला कोळसा ठेवते आणि त्यावर तूप घालून त्याला स्मोक फ्लेवर देऊन घेते. झाकून ठेवते मी. पंधरा मिनिट मी हे असंच झाकून ठेवते. त्यानंतर मग आपण हे मायक्रोवेव्हमध्ये ग्रिलला लावून घेऊ. चिकनला आता स्मोक देऊन पंधरा मिनिट झालेत. मस्त बाहेरच्या तंदूर चिकनला जसा स्मोकी वास येतो तसाच आपण स्मोक देऊन घेतलाय. तुम्ही हे चिकनचे पीसेस बाहेर मिळतात तसे मोठेही बनवून घेऊ शकतात आणि मोठे पीसेस जरी तुम्ही करून घेतले तरी मायक्रोवेव्हमध्ये ते परफेक्ट कुक होतात. मी घरी लहान मोठा सगळ्यांना सर्व करता यावं म्हणून पीसेस थोडे लहान करून घेतलेत. आता मायक्रोवेव्हचा टेम्परेचर सेट करून घेऊ आपण. मी हे एल जीच्या मायक्रोवेव्हमध्ये करते आहे, तर माझ्या मायक्रोवेव्हला कॉम्बीचं एक ऑप्शन आहे. बहुतेक सगळ्या मायक्रोवेव्हलाच कॉम्बीचं ऑप्शन हल्ली असतं. तुम्ही तुमच्या मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा ते चेक करून घेऊ शकतात. आता चिकनचे पीसेस मायक्रोवेव्हमध्ये ठेवण्याआधी मी ते एका स्टँडवरती अरेंज करून घेते. हे कॉम्बी मोडमध्ये कन्व्हेक्शन आणि मायक्रो अशा दोन मोडमध्ये करते आहे. कन्व्हेक्शन मोडमध्ये हे तंदूर होतं आणि मायक्रोमध्ये कुक होतं. तर मी हे डायरेक्ट स्टँडवरती नाही ठेवणार आहे. मी हे असं मायक्रोवेव्हच्या ट्रेमध्ये चिकन आधी सेट करून घेते.
सगळे पीसेस मी असे अरेंज करून घेते. ही प्लेट अशी हाय रॅकवरती ठेवून घेते आहे. मायक्रोवेव्ह सोबत तुम्हाला दोन रॅक मिळतात, एक असं छोट्या हाईटवाला असतो आणि दुसरा आहे हा उंच हाईटचा आहे. जेव्हा आपल्याला मायक्रोवेव्हमध्ये काहीतरी ग्रिल करायचं असतं किंवा कन्व्हेक्शन मोडवरती ठेवायचं आहे तर तेव्हा आपल्याला हे उंच स्टँडवरती ठेवून घ्यायचंय. आता मायक्रोवेव्हचं टेम्परेचर सेट करून घेऊयात. मायक्रोवेव्ह ऑन करून घेतलंय मी. हे बघा आता झिरोवरती आहे. माझ्या मायक्रोवेव्हमध्ये मायक्रो, ग्रिल, कन्व्हेक्शन आणि कॉम्बी असे चार ऑप्शन्स आहेत. या कॉम्बीमध्ये आपण मायक्रो प्लस ग्रिल किंवा मायक्रो प्लस कन्व्हेक्शन हे मोड सिलेक्ट करू शकतो. मी आता कॉम्बी सिलेक्ट करते. कॉम्बी सिलेक्ट केल्यावरती बघा इथे बाय डिफॉल्ट मला ग्रिल आणि कन्व्हेक्शन हे दोन ऑप्शन्स आलेत. मला मायक्रो आणि कन्व्हेक्शन हे दोन सिम्बॉल सिलेक्ट करायचे, तर मी आधी कन्व्हेक्शन सेट करून घेते. कन्व्हेक्शन सेट करून घेतलं तर बघा कन्व्हेक्शन आता फिक्स झालं माझं. त्यानंतर मी आता मायक्रो सिलेक्ट करते. मायक्रो सिलेक्ट केलं, मायक्रोला टेम्परेचर वन एटी आलं. अजून एकदा मायक्रो करणार तर टू सेवन्टी येईल. परत एकदा मायक्रो केलं तर थ्री सिक्स्टी येईल. मी हे टू सेवन्टीला करणार आहे, त्यामुळे मी हे टू सेवन्टीला सेट करून घेते. आता हे माझं मायक्रो प्लस कन्व्हेक्शन या मोडला गेलंय. मी आता हे ट्वेंटी मिनिट्ससाठी सेट करून घेते आणि हा ट्रे आता मी मायक्रोवेव्हमध्ये ठेवून देते. आता आपण स्टार्ट करून घेऊया. ट्वेंटी मिनिट्सचं टेम्परेचर ठेवलंय. मध्ये एकदा आपण हे चेक करून घेऊया. दहा ते बारा मिनिट झाल्यावर मी याला चेक करून घेईन आणि एकदा साईड परत फ्लिप करून घेईन. त्यानंतर हे तंदूर झालं की मग आपल्याला दोन्ही साईडने हे पाच पाच मिनिटांसाठी ग्रिल करून घ्यायचंय. ते आपण ग्रिल ऑप्शनवरती नंतर करू. आता दहा मिनिट झाले, मी हे फक्त उलटून घेते आणि सगळे पीसेस मी फक्त उलटून घेते. सगळे पीसेस मी उलटून घेतले. परत मी हे मायक्रोवेव्हमध्ये ठेवून देते आणि मायक्रोवेव्ह ऑन करते. पुढच्या दहा मिनिटांचा टाइम कंटिन्यू झालाय. दोन तीन माझे जे पीसेस उरले आहेत, जे मायक्रोवेव्हमध्ये मावले नाही, ते मी गॅसवरती करून घेते. गॅसवर मी एक पॅन गरम करायला ठेवते. पॅन आपल्याला छान कडकडीत तापवून घ्यायचंय. पॅन छान कडकडीत तापलं की त्यामध्ये मी थोडं तेल घालते. तेल कमी घातलंय मी, कारण आपले पीसेस खूप कमी आहे. थोडं बटरही घालते मी.
हे तेल आणि बटर आता छान कडकडीत तापले. यावर जे हे पीसेस आहेत माझे ते मी आता ठेवून घेते. गॅस फुल आहे. दोन ते तीन मिनिट मी याला अजिबात हलवणार नाहीये, असंच ते गॅसवरती होऊ देते, म्हणजे आपले मसाले जे आहेत ते पीसेसला चांगले चिपकून राहतील. दोन मिनिट झाले, मी हे हलकं परतून घेते. असं चिमट्याच्या साहाय्याने हे सगळे पीसेस उलटे करून घेते. पुन्हा हे दोन ते तीन मिनिटांसाठी ठेवते. गॅस मी आता थोडा बारीक केलाय. दुसऱ्या बाजूनेही मी हे दोन मिनिटांसाठी परतून घेतलंय. आता ह्याची साईड परत उलट करून घेते. याच्यावर आता मी झाकण ठेवून देते आणि हे मंद गॅसवरती होऊ देते. मध्ये मध्ये दर दोन तीन मिनिटांनी आपल्याला याची साईड बदलत राहायची आहे. आता आपला मायक्रोवेव्हचा टाइम पण कंप्लीट होत आलाय. मी हे काढून घेते आता, आणि जर अजून आपल्याला गरज असेल तर थोडा वेळ आपण हे ठेवू शकतो. एकदा बाहेर काढून हे चेक करते. हे झालंय तसं. आता आपण याला ग्रिल करायला ठेवून देऊयात. दोन्ही साईडनी मी याला पाच पाच मिनिटांसाठी ग्रिल करून घेते. पण हे ग्रिल करायच्या आधी आपण याला थोडं बटरने ब्रश करून घेऊया. मध्ये एकदा गॅसवर जे पीसेस ठेवले तेही उलटून घेते. दर दोन तीन मिनिटांनी आपल्याला हे परतून घ्यायचे, जोपर्यंत आपलं चिकन शिजत नाहीये तोपर्यंत. चिकनचा छान स्मोकी फ्लेवर येतोय. याला मी आता बटरने कोट करून घेते. बटर पातळ करून घेतलंय मी. आधी एका बाजूनेच मी बटरने कोट करते आणि मग आपण याला ग्रिल करायला ठेवून देऊया. आता ग्रिल करायला आपण हे ठेवून देऊया मायक्रोवेव्हमध्ये परत. ग्रिल करायला या स्टँडवरती डायरेक्ट ठेवणार आहे मी. आता हे चिकन ऑलरेडी शिजलंय आणि याचं पाणी अजिबात पडणार नाहीये, त्यामुळे एक एक पीस मी या ग्रिलवरती डायरेक्ट अरेंज करते. बटर लावलेली बाजू वरती ठेवते. सगळे पीसेस मी या स्टँडवरती अरेंज करून घेतले. माझा हा बेकिंग ट्रे सुद्धा रिकामा झालाय, तो मी खाली ठेवूनच देते, म्हणजे थोडाफार जरी याचा काही रस पडला खाली तर तो त्या ट्रेमध्येच पडेल. आता हा स्टँड मी आतमध्ये ठेवून देते. ग्रिल करण्यासाठी मी इथे ग्रिलचं ऑप्शन सिलेक्ट करते. डायरेक्ट ग्रिलच सिलेक्ट करायचं आपल्याला आणि दहा मिनिटांसाठी मी हे ग्रिल करून घेणार आहे. मध्ये पाच मिनिट झाले की आपल्याला एकदा चेक करून घ्यायचंय. जर पाच मिनिटांनंतर झालं असेल तर आपण साईड पलट करून घेऊया त्याची. तोवर आपले गॅसवरती ठेवलेले पीसेस पण मी उलटून घेते.
खूप छान रंग आलाय यांना पण आणि मसाले खूप छान चिपकून बसलेत आणि तंदुरीचा वास तर एकदम आहा हा येतोय. हे पीसेस ऑलमोस्ट होत आले. आता फक्त याचा ज्यूस आतमध्ये टिकून राहण्यासाठी मी काय करते, एका वाटीमध्ये मी पाणी घेतलंय. ही वाटी मधोमध मी ठेवून देते आणि याला बारीक गॅसवरती मी झाकून ठेवते. म्हणजे काय होईल की आपली चिकनचे पीसेस एकदम सुकून जाणार नाही, आतमध्ये छान ज्युसी राहतील ते. तोपर्यंत आपले मायक्रोवेव्ह मधलेही पीसेस आपण चेक करून घेऊया. मायक्रोवेव्हमध्ये ग्रिल करूनही पाच मिनिट होत आले. मी जस्ट फक्त चेक करून घेते. हे थोडं अजून पाच मिनिट मी ठेवून घेते आणि त्यानंतर मग याची साईड फ्लिप करते. आता तोपर्यंत गॅसवरचेही चेक करून घेते. पाण्याला बघा उकळी आली आहे. हे पीसेस शिजलेत आपले, छान तंदूर स्मेल येते. तर तुमच्याकडे ओव्हन नसेल तर तुम्ही गॅसवरही खूप छान प्रकारे हे तंदूर करू शकता. मी हे असंच एक दोन पाच मिनिटांसाठी झाकून ठेवते. एकदा साईड पलटी करून घेते. गॅसवर करूनही हे सुद्धा छान सॉफ्ट आणि छान मस्त तंदूर झाले, छान ज्युसी दिसतंय हे पण. आता एका बाजूने ग्रिल करायचं आपलं ओव्हनचा टाइमही कंप्लीट होत आलाय. मी ते काढूनच घेते. ते मी थोडे फ्लिप करते, याची बाजू बदलून घेते आणि दुसऱ्या बाजूनेही याला बटर लावून पुन्हा पाच मिनिटांसाठी याला आपण ग्रिलवरती ठेवून देऊया. आता परत आपल्याला दहा मिनिट ठेवायची आवश्यकता नाहीये. तुम्हीही जेव्हा हे असं तंदूर कराल किंवा ग्रिल कराल तर तुम्हाला चिकन बघितल्यानंतर अंदाज येतो की किती वेळासाठी तुम्हाला हे ठेवायचंय. खूप छान ज्युसी पीसेस तयार होतात मायक्रोवेव्हमध्ये. दुसऱ्या बाजूनेही मी याला बटर लावून घेते. फक्त जेवढं कोटिंगसाठी आपल्याला बटर लागलंय ते बटर, आणि आपण मॅरिनेशनमध्ये जे तीन चमचे सरसोचं तेल घातलं होतं तेवढंच तेल आपण वापरलंय. हे मी आता आतमध्ये ठेवून देते. पाच मिनिटांसाठी मी याला परत ग्रिल करून घेते.
आता जे गॅसवरती मी चिकन ठेवलंय त्या खालचा गॅस मी बंद करते. पाणी बघा किती छान उकळायला लागलंय. हे बंद करून टाकते. पाण्याच्या वाफेवरती हे छान सॉफ्ट राहील, ज्युसी राहील. सगळे पीसेस छान क्रिस्पी झालेले आहेत, पण वाफेने ते अजिबात सॉगी होणार नाही. दुसऱ्या बाजूनेही आपलं मॅरिनेशन तयार झालंय. आता थोडं बटर घालते, मी खाली प्लेट घेते. काय रंग आलाय बघा आपल्या तंदूर चिकनचा, किती सुंदर दिसतंय. आता परत जर तुम्हाला याला स्मोकी फ्लेवर द्यायचा असेल तर गॅस लावायचा, गॅसवरती पापड शेकायची ताटली ठेवायची आणि त्यावरती हे थोडे रोस्ट करून घ्यायचे. दोन तीन करून दाखवते. हे बघा, जाळी ठेवली मी गॅसवर. माझी पापड शेकायची जाळी खूप छोटी आहे, त्यावर मी दोन पीसेस ठेवून घेते. हलकंसं बटर लावते त्याला. अजून तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बटर जास्त लावू शकता. दोन्ही साईडने हे छान शेकून घ्यायचंय. आहा, खूप छान. खूप वेळ नाही आपल्याला याला स्मोक द्यावा लागत. मस्त अगदी बाजारात जसा असतो तसाच्या तसा तंदूर आपल्याला घरी तयार झालाय. आता भाजायला घेतलेच आहेत तर सगळेच तंदूर मी असे भाजून घेते. बघा, घरीच बनवलंय मी हे तंदूर, किती छान झालंय. हलकासा चाट मसाला भुरभुरवते त्याच्यावर. मी तुम्हाला सांगायला विसरले, जर तुम्हाला मॅरिनेशनमध्ये चाट मसाला घालायचा असेल तर तुम्ही मॅरिनेशनमध्येही घालू शकता, पण मला वाटतं जेवढे मसाले मी घातले तितके इनफ आहेत. आणि बघा, मी यामध्ये अजिबात रंग घातला नाहीये, कुठलाही आर्टिफिशियल कलर मी यामध्ये वापरला नाहीये. हा रंग फक्त काश्मीरी तिखट आणि हळद या दोन गोष्टींनी आलाय. तर तुम्हीही लक्षात ठेवा की कोणताही आर्टिफिशियल कलर आपल्याला वापरण्याची आवश्यकता नसते. कुठलेही कलर्स हे आपल्या बॉडीला हे हानिकारकच असतात, त्यामुळे शक्यतो असे कलर्स कधीही वापरू नका. खूप टेम्पटिंग झालेत आपले हे तंदूर. आपलं छान स्मोकी फ्लेवरचं तंदूर चिकन तयार आहे. खाणारे तर वाटच बघताय. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.